आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सावित्रीबाई ज्योतिराव फुले फेलोशिप एकल मुलगीसाठी. सावित्रीबाई ज्योतिराव फुले फेलोशिप एकल मुलगीसाठी ही योजना उच्च शिक्षण घेणाऱ्या एकल मुलींसाठी आहे. ही फेलोशिप भारतीय विद्यार्थी अनुदान आयोगद्वारे दिली जाते. या योजनेचा उद्देश एकल मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या शिक्षणात आर्थिक सहाय्य करणे आहे. सावित्रीबाई ज्योतिराव फुले Fellowship for Single Girl Child ही विद्यापीठ अनुदान आयोग, उच्च शिक्षण विभागाची फेलोशिप योजना आहे, ज्यामुळे पीएच डी पदवी. या योजनेचे लक्ष्य गट म्हणजे एकच मुलगी, म्हणजे कुटुंबातील एकुलती एक मुलगी, ज्याला भाऊ किंवा बहीण नाही. जुळ्या मुली, भाऊ मुलींपैकी एक मुलगी विद्वान देखील योजनेअंतर्गत फेलोशिपसाठी अर्ज करण्यास पात्र आहे. ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेल्या सर्व बाबतीत पूर्ण झालेल्या पात्र अर्जांच्या आधारे दरवर्षी फेलोशिपसाठी स्लॉटची संख्या निश्चित केली जाईल. फेलोशिपसाठीचे वैशिष्ट्ये. पात्रता: अर्जदार एकल मुलगी असावी. मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा संस्थेमध्ये पीएच डी किंवा एम फिल अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला असावा. अर्थसहाय्य: एम फिलसाठी दरमहा एकतीस हजार रुपये, पीएच डीसाठी दरमहा एकतीस हजार रुपये पहिल्या दोन वर्षांसाठी आणि नंतर पस्तीस हजार रुपये पुढील तीन वर्षांसाठी. विविध प्रकारच्या अनुदानात वार्षिक अनुदान, आपत्कालीन निधी इत्यादींचा समावेश. कागदपत्रे: आधार कार्ड, जनधन खाते किंवा बँक खाते पासबुक, शैक्षणिक प्रमाणपत्रे, एकल मुलगी असल्याचा दाखला, इतर आवश्यक कागदपत्रे. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया असते. यू जी सीच्या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करावा लागतो. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतात. अधिक माहितीसाठी आणि अर्ज करण्यासाठी यू जी सीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. U G C website. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास सांगते. योजनेचे वैशिष्ट्य: अविवाहित मुलींच्या सामाजिक शास्त्रातील उच्च शिक्षणाला मदत करणे. लहान कुटुंबाच्या नियमांचे पालन करण्याचे मूल्य ओळखणे. समाजात अविवाहित मुलींचा आदर्श ओळखणे. विवाहित अविवाहित मुलींच्या आदर्श संकल्पनेचा प्रसार करणे. समाजिक समाजात अविवाहित मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी. फेलोशिपचा कार्यकाळ. फेलोशिपचा कार्यकाळ पाच वर्षांसाठी आहे आणि निवड वर्षाच्या एक एप्रिलपासून किंवा विद्यापीठ, कॉलेज, संस्थेत फेलोशिप अंतर्गत सामील होण्याच्या वास्तविक तारखेपासून, यापैकी जे नंतर असेल ते लागू होईल. पीएच डी सादर केल्याच्या तारखेपर्यंत फेलोशिप दिली जाईल. प्रबंध किंवा पाच वर्षांचा कार्यकाळ यापैकी जे आधी असेल. एकूण पाच वर्षांच्या कालावधीपेक्षा कोणतीही मुदतवाढ अनुमत नाही आणि फेलो देय तारखेची मुदत संपल्यानंतर लगेचच U G C research fellow होण्याचे थांबवते.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.